नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. ॲग्रोवनTech आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सरचे स्वागत आहे. होप आपण बरे असाल. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे विहिरीसाठी खोदाई काम करण्यासाठी शासनाने दोन अटी शिथिल केलेल्या आहेत. या अधिवेशनामध्ये अनुसूचित जमातीसाठी दोन अटी शिथिल केलेल्या आहेत. त्यात काही बदल व नियम लागू केलेले आहेत. ते कशा प्रकारे आहेत मी तुम्हाला सविस्तर सांगतो. शेतकरी मित्रांनो, पूर्वी 4 लाख अनुदान प्रत्येक विहिरीला नव्हते, परंतु आता प्रत्येक विहिरीसाठी 4 लाख रुपये अनुदान महाडीबीटीद्वारे मिळत आहे. तर काही शेतकऱ्यांचे प्रश्न असे होते की 400 मीटरच्या आत किंवा 500 मीटरच्या आत दोन शेतकऱ्याचे शेत जवळ जर असले तर विहीर 500 मीटरच्या आत जर असेल तर ती घ्यायला शासनाचे परवानगी नव्हती. भूजल संरक्षणच्या जिल्हाधिकाऱ्याकडून आपल्याला ते लिखित व भूजलचं सर्टिफिकेट आणावं लागत असे, सरळ सरळ सांगायचं तर. तर ते आता आणायची आवश्यकता नाही. ही एक अट शिथिल केलेली आहे. आणि 12 मीटर खोल, 12 मीटर जी खोली होती शेतकऱ्यासाठी ती ती त्याची आटसुद्धा आता शासनाने शिथिल केलेली आहे. म्हणजे अनुसूचित जातीच्या शेतकऱ्यांना 12 मीटर खोली जर शेतकऱ्याची जात नसेल तर तुमचे पूर्ण मस्टर निघणार. परंतु 500 मीटरची जे गावाजवळची पेयजल योजना आहे आणि एखाद्या अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्याची विहीर आहे आणि पेयजल योजनेची विहीर तिथून 500 मीटरच लागून आहे, तर तिथून त्या विहिरीला शासन मान्यता देऊ शकणार नाही, कारण ही अट त्याच्यातून वगळण्यात आलेली आहे. कारण पेयजल योजनेच्या 500 मीटरच्या आत जर गावातील पेयजल योजनेची विहीर असेल आणि दुसरा दुसरा शेतकरी तिथे विहीर जर घेत असेल तर तिथे विहीर घेता येणार नाही. आणि अशी काही आढळून आल्यास तर संबंधित कृषी अधिकारी हे शेतकऱ्याला आधी कळवणार लिखित, त्यानंतरच ती फाईल रिजेक्ट केल्या जाईल महाडीबीटीद्वारे. आणि शेतकरी मित्रांनो, पूर्ण विहिरीचे काम झाल्याच्यानंतर GPS पद्धतीने टॅग केलेला आपण उभा राहून जो फोटो काढला जाईल तेव्हाच तुमचे पूर्ण मस्टर व राहिलेले अनुदान मिळेल. अशा प्रकारे काही अनुसूचित जमातीसाठी बिरसा मुंडा ह्या योजना बी चालू आहेत. याला बी 4 लाखाची योजना 4 लाखाचे बजेट शासनाने वाढवून दिलेले आहे. त्यानंतर नवबौद्ध यातसुद्धा मागील मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यात पूर्ण माहिती आहे. बिरसा मुंडा व नवबौद्ध यांच्यासाठी बी काय काय नियम व 4 लाखचे अनुदान लागू केलेले. तर आजचा विषय होता की अनुसूचित जातीसाठी शेतकऱ्यांना दोन अटीमधून वगळण्यात आलेले, ते म्हणजे 500 मीटरच्या आत जर दुसरी विहीर असेल तर ती विहीर त्याला घेता येईल, परंतु गावातील पेयजल योजनेचे जर 500 मीटरचे अंतर असेल शेतकऱ्याच्या विहिरीपासून तर ती घेता येणार नाही. परंतु ती शेत कृषी अधिकाऱ्याला ती लिखित देऊन आधी शेतकऱ्याला कळवावं लागेल, तेव्हाच ती महाडीबीटीतून वगळण्यात येईल. आणि दुसरी जी अट आहे ती 12 फूट खोल जी करण्याची शेतकऱ्याला जे नियम होता त्याच्यातून जर समजा खोली जात नसेल तर ते अनुसूचित जमातीसाठी ते थोडी स्थिर त्याच्यात नरमाई केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपले माहिती समजली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक शेतकरी पुत्राला समोर घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ माहितीचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या ॲग्रोवनTech ज्ञानेश्वर पाटील या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.